मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात अफूची बोंडे तस्करीद्वारे नेताना सांगवी पोलिसांनी दोन संशयितांना अटक केली. या कारवाईत साडेदहा लाखांची अफू व ट्रक असा सुमारे सव्वीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांच्या हाती लागला. सांगवीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळाली की मध्य प्रदेश राज्यातील सेंधवाकडून शिरपूरकडे ट्रक क्रमांक आर जे शून्य नऊ जी सी पंचेचाळीस एकोणसत्तर वरील चालक हा त्याचे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी त्याचे ट्रकमध्ये मानवी मेंदूस परिणाम करणारे प्रतिबंधित अफूचे सुकलेले बोंडे डोडाची बेकायदेशीर वाहतूक करून घेऊन जात आहे. पोलीस निरीक्षक पवार यांच्या आदेशावरून P S I Krishna Patil, P S I Balasaheb Wagh, A S I Jayraj Shinde, हवालदार संतोष पाटील ठाकरे, प्रवीण धनगर, मोहन पाटील, योगेश मोरे, स्वप्नील बांगर, संजय भोई, भूषण पाटील, रणजित वळवी यांनी सोळा एप्रिलला राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बावन्न वर पळासनेर गावाजवळ लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने लावण्यात आलेल्या चेकपोस्टवर नाकाबंदी केली. रात्री सव्वा बाराला संशयित वाहन शिरपूरकडे येताना आढळल्याने पोलिसांनी चालकाला थांबण्याचा इशारा करून वाहन थांबवले. संशयित चालक सलामुद्दीन निजामुद्दीन वय बेचाळीस वर्ष, राहणार दमाखेडी, तालुका सीतामऊ, जिल्हा मंदसौर, मध्य प्रदेश. क्लीनर अशोक जगदीश चव्हाण वय तीस वर्ष, राहणार मानंदखेडा, तालुका जावरा, जिल्हा रतलाम, मध्य प्रदेश यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिलीत. वाहनाची तपासणी केली असता दहा लाख चाळीस हजार रुपये किमतीची बावन्न किलो अफूची सुकलेली बोंडे आढळलीत. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Shriram Pawar, P S I Krishna Patil, P S I Balasaheb Wagh, A S I Jayraj Shinde, हवालदार संतोष पाटील ठाकरे, प्रवीण धनगर, मोहन पाटील, योगेश मोरे, स्वप्नील बांगर, संजय भोई, भूषण पाटील, रणजित वळवी, इसरार फारुकी, अल्ताफ मिर्झा यांनी ही कारवाई केली.
शिरपूर ताला तालुका पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना एक गोपनीय माहिती मिळाली होती की मध्य प्रदेशमधनं इलिगली पॉपी स्ट्रॉ, म्हणजे त्याला लोकल लँग्वेजमध्ये डोडा म्हणतात, ते अवैधरित्या महाराष्ट्रातून पुढे जात आहे. त्या अनुषंगाने आपण नाकाबंदी लावली असता पळसनेर चेकनाक्याच्या इथे एकूण fifty two kilo poppy straw आपण जप्त केलेला आहे. याच्यामध्ये दोन आरोपी आहेत, सलामुद्दीन निजामुद्दीन राहणार मंदसौर मध्य प्रदेश आणि अशोक चव्हाण राहणार रतलाम मध्य प्रदेश. या दोघांना आता आपण अटक केलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे आणि याचा रूट जो आहे हा कुठून येत आहे आपण आता व्हेरीफाय करून संबंधित लोकांना याच्यापुढे कारवाई करत आहोत.